खासदार संजय काका पाटील यांच्यासारखा तत्परतेनं लोकांची कामं करणारा दुसरा खासदार मी पाहिलेला नाही. त्यामुळे आम्ही त्यांना पाठिंबा देत असून जनतेने त्यांना प्रचंड मताधिक्य देऊन निवडून आणावं असं आवाहन मनमंदिर समूहाचे संस्थापक अशोक भाऊ गायकवाड यांनी केलं. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांना मनमंदिर समूहाच्या वतीने विटा येथे पाठिंबा देण्यात आला. यावेळी अशोक भाऊ गायकवाड बोलत होते. गायकवाड म्हणाले, गेल्या 10 वर्षात संजय काकांनी प्रचंड काम केलं. टेंभू योजना पूर्ण केली आहे. विटा शहराच्या पाणी योजनेसाठी 45 लाख रुपये दिलेत. या योजनेचं काम सुरू असून ती लवकरच पूर्ण होणार आहे. विटा शहरासाठी विविध योजनांच्या माध्यमातून सहकार्य केलं आहे. अनेक विकास कामं करण्यात आली आहेत. काकांच्या पाठीशी आम्ही नेहमीच उभे असतो. लोकांचं काम करणारा खासदार यापूर्वी आम्ही कधीच बघितला नाही. काकांचा प्रचंड जनसंपर्क आहे. कोणतंही काम सांगितलं तर ते करून पुन्हा झाले सांगण्यासाठी त्यांचा फोन येतो किंवा कधी होईल हे ते सांगतात. त्यामुळे माझी नुसता शहरच नव्हे तर तासगाव, कवठे महांकाळ आणि सांगली लोकसभा मतदारसंघातील सर्वांना माझी विनंती आहे की कामाच्या माणसाला म्हणजेच खासदार संजय काका पाटील यांना प्रचंड मताधिकांनी निवडून द्या. संजय काका पाटील म्हणाले, अशोक भाऊंच्या पाठिंब्यामुळे माझ्या मताधिक्यांमध्ये मोठा फरक पडणार आहे. आपल्या उद्योग क्षेत्रामध्ये भरारी घेणारे हे उत्तुंग व्यक्तिमत्व आहे. अशी माणसं माझ्यासोबत आहेत म्हणूनच आम्ही जिंकत आलो, यापुढेही जिंकणार आहोत. यासाठी विश्वास पाठक, भाजपाचे पश्चिम महाराष्ट्र संघटन मंत्री मकरंद देशपांडे, विजय पाटील, शंकर मोहिते यांच्यासह विटा शहरातील प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.